Good morning guys. सकाळचे 7:30 वाजल्यात. आता आज पंढरपूर यात्रेचा तिसरा दिवस आहे. आता आम्ही निघतोय इथून जेजुरीसाठी. जेजुरी दर्शन करायचं आहे जाता जाता. आता थोड्याच वेळात निघतो. सर्वजण आता सामान सेट करतात. दाखवतो पुढे तुम्हाला. चला, आता निघलो आम्ही जेजुरीसाठी. पुणे 191 किलोमीटर बाकी. जेजुरी 135 किलोमीटर अजून बाकी आहे. आणि 2 तास तरी लागतील.
चला आता गाडी थांबवतो आम्ही, थोडा नाश्ता करून घेतो सर्वजण. गाडी एका साईडला लावली आहे. चला आता नाश्ता करायला थांबतो आम्ही. ड्रायव्हर साहेब. बस. नाश्त्यामध्ये आहे उपमा, आम्ही बनवून घेतलेला बरोबर, जेवण पण बरोबर घेतलं आम्ही. नाश्ता नाश्ता.
हो, इकडे बघा.
आता नाश्ता करून झालं, आता जेजुरीच्या मार्गे निघायचं आहे. 1-1.5 तासात पोहोचू आम्ही. हायवेचं काम पूर्ण होत आलंय. छान रोड आहे. नातेपुते 4 किलोमीटर, पुणे 144 बाकी आहे अजून. फलटण रोडनी चाललोय आम्ही. आता पोचलो आम्ही श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग फलटण. फलटणपर्यंत पोचलो आता. 11 वाजले.
हा, चलो ना.
गाईज, आता पोचलोय लोणंदमध्ये आम्ही. थोडी ट्रॅफिक लागली आहे इथे.
मेरा नाम है बसवराज सोनकांबळे.
अर्धा तास झाला इथेच आहोत आम्ही.
मेरा नाम है बसवराज सोनकांबळे.
येलकोट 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 सदानंदाचा सदानंदाचा.
चला पोचलो आता जेजुरीला, उतरतोय सर्व. चला आता आम्ही दर्शनासाठी जातोय. पायथ्याशीच दर्शन घ्यायचं आहे, वरती जायचं नाही कारण लेट होईल. 2 मिनिटात पायथ्याशी पोचू आम्ही आता. दर्शन घेऊन लगेच निघायचं आहे.
हे बघा, पोचलो. पोचलो. दर्शन घेऊ. पायरीचं दर्शन घेऊ आता पायथ्याचं. चला, पाया पडून झालं. येलकोट येलकोट जय मल्हार, सदानंदाचा येलकोट. चला चला, आता दर्शन झालेलं आहे. आता जेवायला जायचं आहे आणि इथून direct way to Koparkhairane, Navi Mumbai. चला, आता जेवण झालं, निघतोय आम्ही नवी मुंबईसाठी. चला, आता जेजुरी सोडतोय आम्ही. गाईज, आता पोचलोय कात्रज. इथून आता अर्ध्या तासात एक्सप्रेसपर्यंत पोचू आम्ही. आता पोचलोय आम्ही पुणेमध्ये चांदणी चौक. हाय गाईज, आता पोचलोय एक्सप्रेस वेला आम्ही. चला, आता घरी पोचता पोचता शेवटचा हरिपाठ.
मित्रांनो, आता आमचा प्रवास संपत आलेला आहे. आता सर्व आपापल्या घरी जातील. तुम्ही पण तुमचं आयुष्य हरिणाम करत असंच घालवा, खूप मजा येते. अनुभव घेऊन बघा एकदा. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आपण.
या वर्षी आपले संपूर्ण.